नमस्कार, मी राजेंद्र साळोखे. आपल्याला एखादं ओपनिंग मास्टर करायचं असेल तर त्यातलं काही गेम्ससुद्धा चांगले आपण बघितले पाहिजेत. मी बरेच गेम्स इथे देण्याचा प्रयत्न केला आणि अजूनही देतो आहे, कारण मला आत्ता एक माहिती विशेषतः मिळालं की अनातोली कारपोव्ह जो होता तो कारोकानचा मास्टर होता आणि सध्या मी कारोकानच्याच गेमच्या मागे आहे. मलाही अजून ते खरं नीट खेळायला जमत नाही की caro kann म्हणावं तितकं सोपं नाही आहे खेळायला. आणि अनातोली कार्पोवचे काही गेम्स मी गोळा केलेत की ब्लॅकने त्याने खेळले. मी ब्लॅकवर भर देतो आहे कारण त्याच्यामध्ये ब्लॅकने मास्टरी मिळवावी असं माझी स्वतःची इच्छा आहे आणि बाकीच्यांची असावी. तर एक judit polgar बरोबर 3 खेळलेले आहेत, विश्वनाथ आनंद बरोबर आहे, बोरिस पास्की बरोबर वगैरे असे 10-12 गेम माझ्याकडे आहेत. सगळ्यात ब्लॅकने कारपोव्ह खेळलेले आणि सगळे त्या कार्पोने जिंकलेले गेम मी घेतलेले आहेत. ह्याच्यात हे कॉम्प्युटरने मी ॲनालाइज केलेलं आहे, कारण ह्या मोठ्या लोकांचे गेम मी ॲनालाइज करायची माझी पात्रता नाही. तर कॉम्प्युटरने जे जे सगळे ब्लंडर्स दिले ते बहुतेक ज्युडिथ पोलगरचेच दिले. एवढी मोठी ती judit polgar खेळाडू, पण तिने कितीतरी चुका या खेळामध्ये करून ठेवल्या. काय 1995 सालात झालेला खेळ आहे. Judit Polgar white, Anatoly Karpov black, E4 6 6 Caro Kann, D4 D5, E cross D5, C cross D5, knight F3, knight F6, bishop to D3. हां, या बऱ्यापैकी कॉमन मूव्ज आहेत. बिशप टू G4 हा थोडासा एक्सचेंज व्हेरिएशन आहे, त्यामुळं क्लासिकपेक्षा आपल्याला थोडं इथे वेगळं दिसतंय. लवकर याने पांढऱ्या खेळाडूला कॅन्सल करायला मिळालं. Knight to C6, C3, E6, H3, bishop to H5, bishop to F4, bishop to D6, bishop to G5. काळ्याने पण कॅन्सल केलं. Knight on B to D2, bishop to G6. Normally कारोकानमध्ये पांढरे स्क्वेअरवरचे जे बिशप आहे ते एक्सचेंज करायचा प्रयत्न केला जातो. बहुतेक खेळामध्ये मी बघितले की पांढरे एक्सचेंजच केले जातात, कारण काळ्या खेळाडूला त्या पांढऱ्या बिशपची मोठी थ्रेट असते, त्यामुळे तो मारून टाकायलाच बघतो. Queen to E2, queen to C7, rook to E1. इथे त्याने डबल फोर्स एकत्रित करायचा प्रयत्न केला. आत्ता इथे काय पॉनला सपोर्ट आहे, पण तयारी केली. रुक टू C8, याने इकडे डबल बॅटरी केली. हे डबल हे मात्र उपयोगी पडते. एक मागे मी विश्वनाथ आनंदचा आणि ज्युडिथ पोलगरचा गेम दिला आहे, त्याच्यामध्ये पण आनंदने अशा तऱ्हेने डबल बॅटरी केलेली आहे. Queen to D3. आता व्हाईटचे जर नाईट टू H4 त्याने मूव्ह केले असं म्हटलं, H4, तर G6 पॉनवर तो अटॅक होतो आणि ते म्हणजे वल्नरेबल होतं. हां, त्यामुळे काळ्याने आधी आता काय मूव्ह केली, पांढऱ्याने केली की क्वीन इथे आणली. आता हा नाईट त्याने इथे घेतला तर हे वल्नरेबल होतं आहे, म्हणून कार्पोने नाईट टू D7 खेळला. याने ते आणलं नाही, पॉन टू H4 खेळला, B5, G3, rook to E8, queen to E3, knight to A5, knight to H2, knight C4. क्वीनला threat दिली, पण तो बिशप मारू शकतो, मारला त्याने. Bishop to knight to cross C4, queen cross C4, queen to F3. आता हे कॉम्प्युटरचं म्हणणं होतं क्वीन टू F3 खेळण्याऐवजी इथे हे A3 वरती खेळायला पाहिजे होतं आणि मग तो नाईट B6 कदाचित खेळला असता. पण इथे क्वीन खेळल्यामुळे हे पॉन मारायला दिलं. हे ज्युडिथ पोलगरच्या गेममध्ये झालेले मेन मिस्टेक आहे की तिने सगळे पॉन आपली सरळ मरू दिलीत आणि त्यामुळं तो गेम गेलेला दिसून येतो. हे पॉन B4ला घेतला त्याने, त्याने रूक E3ला घेतला. आता कॉम्प्युटरचं म्हणणं आहे की हे सुद्धा मूव चुकीचे आहे, त्याऐवजी ती पोझिशन लक्षात ठेवा, ही पोझिशन रूक इकडे घेऊन या पॉनला सपोर्ट करायला पाहिजे होता.
तरी पण तो A2 मारतोय. दुसरा रूक C1ला घेऊ शकता आला असता, हे पॉन A5ला घेतलं असतं, मग हे C cross B4, A cross B4, queen E2ला, म्हणजे सगळा अटॅक इकडे काळ्या क्वीनच्या बाजूने आला. ही क्वीन A5ला, नाईट F3, night F6 आणि रूक A1 याने याला थ्रेट दिली. हां, पण तसं न करता तिने मागच्या पोझिशनकडे आपण जाऊया. इथे होतो आपण, सॉरी इथे होतो. हा रूक वरती घेतला, म्हणजे हे पॉन सरळ सरळ मारायला देऊन टाकलं, क्वीननी मारून टाकलं आणि मग यांनी H5 खेळलं इथे. याला थ्रेट, इकडे अटॅक. judit पोलगरचे गेम बघितले तर ती खूप किंगवर अटॅक करायचा प्रयत्न करते. इवन मागे मी खेळ हे केलेला आहे, दाखवलेला आहे, त्याच्यात क्वीन त्याची मारली अपोनंटची जात असताना तिने क्वीन मारायचं सोडून देऊन तिने राजाकडेच अटॅक चालू ठेवला होता. हे पण कॉम्प्युटरच्या मते ते चुकीची मूव आहे. हा रूक इथे नेऊन या पॉनला सपोर्ट, परत हे पॉन तिने मोकळं सोडलं बघितलं का. हां, B4ला आणि काय आहे, B4ला त्याचं पॉन आहे. हां, पण हे पॉन मोकळं सोडून दिलं आणि मग त्याने हे E5 खेळला असता क्वीन D3ला आणली असती. या मूव्ज कॉम्प्युटरने दिलेले आहेत. E4ला आले असते आणि क्वीन B5ला आली असती, सेफ राहिलं असतं. पण तिने काय केलं, या पोझिशनला आपण होतो, या पोझिशनला होतो, तिने H5 खेळले, म्हणजे हे पॉन पण सोडून दिलं इथलं. नाईट F8ला घेतला, याला जी थ्रेट आहे ही नल करण्यासाठी H6ला पण तो पुढे खेळली ती. नाईट H7ला आणून ते ब्लॉक केलं पॉन. बिशप F4ला परत घेतला, कारण बिशप इथे मरतोय. बिशप F4ला घेतला, बिशप F8ला घेऊन ही पोझिशन इथे स्ट्रॉंग केली. हे मारलं तर बिशप आहे. H cross G7 केलं, बिशप क्रॉस G7 केलं, नाईट टू G4, आता हे पण कॉम्प्युटरचं म्हणणं आहे की ही पण मूव चुकीची आहे. याच्याऐवजी तिने हा रूक परत वर घेऊन इथं एक चान्स होता हे वाचवायचा की इथे एवढं हे रामायण या बाजूला झालं तर परत ते B2ला वाचवायचा चान्स होता, पण ती B2कडे लक्षच देत नाही आहे. हे असं नंतर त्याने B cross C3 केलं असतं आणि मग रूक E3ला याने आणला असता, तर म्हणजे हे पॉन B2चा मारला तर हे पॉन रूकने मारता आलं असतं. असं खेळायला पाहिजे होतं, तर तिने ते लक्षच दिलं नाही, विशेषतः रिकाम्या पटांगणाच्या पॉन्सकडे. क्वीनने मारून टाकलं. C cross B4, queen cross D4 आणि एक पॉन मारलं क्वीनने. Bishop to E5. कॉम्प्युटरचं म्हणणं आहे इथं पण शहाणं व्हायला पाहिजे होतं की रूक हा इथे घ्यायला पाहिजे होता D1ला, क्वीन क्रॉस B4 करायला पाहिजे होतं. नंतर नाईट A6 check हे मारून टाकलं, बिशप क्रॉस H6 आणि बिशप क्रॉस H6, तर बिशप मारला असता, पण तसं केलं नाही. आपण इथे होतो हां, तिने बिशप E5ला घेतला, याला थ्रेट द्यायचे प्रयत्न केले आणि हे पॉन इकडे मोकळंच पडलं आहे B4चं. बिशप क्रॉस, बिशपने क्रॉस केलं E5, knight cross E5 केलं, रूक C7, queen E2. तर परत कॉम्प्युटरचं म्हणणं इथं तरी काहीतरी सुधारणा करायला पाहिजे होती की इथे B5 हे पॉन हलवायला पाहिजे होतं पुढे, वजिराच्या कक्षेतून काढायला पाहिजे होतं, रूक डबल करायला पाहिजे होते. त्याने समजा नाईटमध्ये टाकला असता, क्वीन B6ला आली असती, त्याने रूक C3ला घेतला असता, किंग वर घेतला असता, म्हणजे प्रोटेक्शन म्हणत काढून, आणि त्याने A3ला त्याने रूक घेतला असता, नाईट G5ला त्याने थ्रेट दिली असती, क्वीन E3ला गेली असती, knight E4, knight cross A7 केलं असतं, रूक टू B8 केलं असतं, क्वीन क्रॉस B6 केलं असतं आणि रूक क्रॉस B6. तर पोझिशन जरा बऱ्यापैकी बऱ्यापैकी झाले असते, पण तसं ती खेळली नाही. इथे आपण होतो, ज्युडिथ पोलगरने काय खेळलं आहे, क्वीन सॉरी क्वीन इथे खेळली E2ला, म्हणजे डबल केलं आहे रुक आणि क्वीन. याने नाईट टू G3 आणला, क्वीन टू A6. इथे पण आता कॉम्प्युटरचं म्हणणं असं की हे खेळ खेळण्याऐवजी परत रुक टू B1 आणून ह्याला प्रोटेक्ट करायचं होतं, तर याने करायचं होतं, क्वीन इकडे आणून कशाला केलं आहे. म्हणजे त्या इथे एक फोर्क मिळतो हा दोघांचा, तो ठीक आहे, पण त्याने कॉम्प्लिकेशन्स होणार आहेत ते आता बघूच आपण. हे असं करायला पाहिजे, रुक डबल, क्वीन G4ला आली असती, क्वीन क्रॉस क्वीन केली असती, नाईट क्रॉस G4 केलं असतं, किंग टू G7 केलं असतं, रुक A3ला असा आला असता, नाईट E4ला आला असता, रुक B1ला आला असता, F5 खेळला असता आणि नाईट E5, तर पोझिशन जरा इम्प्रूव्ह झाली असते. आपण इथे होतो, तिने खेळलं क्वीन A6, sorry queen A6ला खेळली इथे. तिने क्वीन कार्पोवने B4ला घेतली, क्वीन टू E2 परत. आता हे पण मूव कॉम्प्युटरच्या मध्ये असं खेळायला पाहिजे, तर किंग वेगळा काढून घ्यायला पाहिजे होता सेफ्टीमध्ये. आणि त्याने रूक डबल केला असता, परत क्वीन A1ला न्यायला पाहिजे होती, रूक C3ला घेतला असता कार्पोवने आणि क्वीन D5ला आली असती. आता ॲक्च्युली ही पोझिशन होती, पोलगरनी क्वीन E2ला खेळली आणि क्वीन D4ला घेतली. आणि आता ते जुडित पोलगरला लक्षात आलं की आता काय आपलं अर्थ नाही आहे, कारण त्याचे किती 5 पॉन आहेत आणि तिचे 2च आहेत, तर त्यामुळं काही करून यातलं पॉनचं क्वीन होणारच आहे. आणि राईट साईडला तर 2 आहेत बऱ्यापैकी आणि बाकी पोझिशन इक्वल आहे, 2 रूक आहे, 2 रूक आहेत, एक नाईट, एक नाईट आहे, पॉनचीच कमी आहे. आणि त्यामुळे जुडित पोलगरने हा गेम रिझाईन केलेला आहे. म्हणजे केवळ पॉनकडे लक्ष न दिल्यामुळे हा गेम गेलेला आहे. याच्यानंतर मी कॉम्प्युटर ॲनालिसिसला दिला, खूप मूव्ह होतात, पण साधारण या भराभर मी मूव्ज कॉम्प्युटरने दिलेला दाखवतोय, तरी पण ते मेटपर्यंत पोचतच नाही बऱ्याचशा मूव्हनंतर. इथे आपण होतो, हे बघा आता, तरी पण बऱ्याच कॉम्प्लिकेटेड होतात. इकडचं पॉन वाचवायची धडपड पण कार्पोवची होऊ शकते.
सारखं हे इकडे तिकडे अशा पद्धतीने ते चाललेलं आहे गेम. नाईट दोघांचे गेले, रूक एक एक घालवला, परत एक पॉन गेलं, म्हणजे आता 4 पॉनच, 5 पॉन कारपोवचे आहेत आणि पोलगरचं खलास, एक पण पॉन नाही. एक आत्ता त्याने पॉन मारलं. हे एवढी पॉन असताना काय त्याचा काय क्वीन होणं फारसं अवघड आहे असं नाही वाटत आहे. झालं. आणि क्वीन मारलं की रूक गेला. आता रूक गेल्यानंतर आता हे उरलेले 2 पॉन कसे पण त्याचं फक्त किंगच उरला आहे पोलगरचा, म्हणजे कसे पण ते पुढे क्वीन होऊन मात होऊ शकते किंवा राजा आणि हत्तीच्या साहाय्याने सुद्धा मेट होऊ शकते. तर असं तऱ्हेने हा गेम आहे बघा. आणि कृपया आता हे जे व्हिडिओ ज्या आता चॅनलवर दिसेल तिथे सबस्क्राईब करा, माझे जुने सबस्क्रायबर आहेत ते, कारण जो जुना चॅनल होता तो मी बंद केला. आता मी याच्यावरच मिसेस Lata Salokhe नावावरच अपलोड करतो आहे. आज 15 जून 2017. धन्यवाद.